लोकसंख्या वाढीचा दर दोन पूर्णांक एक पेक्षा खाली गेला तर तो समाज नष्ट होतो, मोहन भागवत यांचं वक्तव्य. कुटुंब समाजाचा एक घटक आहे. समाजात कसं राहायचं हे व्यक्ती कुटुंबात शिकतो. लोकसंख्या कमी होते हा चिंतेचा विषय आहे. लोकसंख्या शास्त्र सांगतं की लोकसंख्या वाढीचा दर दोन पूर्णांक एक पेक्षा खाली गेला तर तो समाज नष्ट होतो. सगळं जग, समाज सुरळीत चालावा, सर्व सुखी व्हावेत यासाठी जो असतो तो धर्म धारणा करणारा. शास्त्रात जातपातीच्या भेदाला स्थान नाही.
धर्मो विहीन पशुभिः समान. आणि म्हणून कुलरीती वगैरे शब्द आपण म्हणतो, हा आमचा कुलधर्म आहे. धर्म सगळ्या जीवनाची, सृष्टीची, मनुष्यतेची, अर्थकामसहित मोक्षाची, शरीर मन बुद्धीसहित सगळ्या जीवाची धारणा करतो, त्याला टिकवून ठेवतो, त्याला उन्नत करतो, त्याला पलीकडे नेतो. तो धर्म आपल्याजवळ आहे. तो धर्म शिकणे त्याच्याकरता कुटुंब आहे. धर्म शिक्षण मिळतं. खानपान, पूजा केवळ एवढा नाही, ते फार लहानसं अंग आहे आणि ते प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. परंतु सगळं जग चालावं, सगळा समाज चालावा, सगळे सुखी व्हावे याकरता जो असतो तो धर्म धारणा करणारा, अभ्युदय आणि निश्रेयस, इहलोकीचं आणि परलोकीचं सुख एका वेळेला देणारा तो धर्म मिळतो कसा? तो कुटुंबातून मिळतो. आचार धर्मासहित. आचार धर्म देशकाल परिस्थितीनुसार बदलत असतो. बदललेला आचार धर्म सुद्धा कुटुंबातूनच मिळतो. आता जातपातीचा भेद करायचा नाही असं आपण म्हणतो. जातपात किती वर्षापासून चालू आहे आपल्या इथे, तर हे माहीत सगळ्यांना आहे, सगळ्यांची मान्यता आहे. आपल्या शास्त्रात जातपातीच्या भेदाला स्थान नाही, हे आचार्यांनी म्हटलं. पण हे करताना सवय आड येते. ती सवय जाईल कशी? कुटुंबात कुटुंबात आचार सुरू झाला की जाते. म्हणून परंपरागत जो शाश्वत आचार धर्म आहे तो आणि देशकाल परिस्थिती सुसंगत नवाचार, दोन्हीचं शिक्षण हे कुटुंबातून मिळत असतं. आणि म्हणून आपलं हे कुलसंमेलन जे आहे, हे कुलसंमेलन याचं फार महत्व आहे. इतका सायास करून, प्रयास करून, एका अर्थाने तपश्चर्याच करून आणि हे सगळं शोधून काढलं, कुलवृत्तांत वगैरे, हा केवळ कुलाभिमान नाही आहे. आपापल्या कुलाचा गौरव प्रत्येकाला असतो, असला पाहिजे. पण त्यातून आपली परंपरा काय आहे, आपण कशा करता आहोत, आपलं सामर्थ्य काय आहे, या सगळ्याचा परिचय होतो. त्यातून एक स्वाभिमान उत्पन्न होतो. आणि ज्या ज्यापाशी स्वगौरव आहे, स्वाभिमान आहे, तो जीव उभा राहतो.
ज्याला असा काही गौरव प्राप्त नाही त्याला काही मिळत नाही. वाघाचं पिल्लू धनगरांना सापडलं, डोळे उघडायचे होते, तर ते त्यांना दया आली, मारलं नाही त्याला, घेऊन आले आपल्याबरोबर. पण ठेवणार कुठे? बकऱ्यांमध्ये ठेवलं. तर बकऱ्यांमध्येच लहानाचं मोठं झालं. बकऱ्यांमध्ये चरायला जायचं जंगलात, गवत खायचं की नाही माहीत नाही, पण जायचं हे खरं. त्यांनी दुसरं पाहिलंच नाही. धनगर असतात ते आपले मालक आहे, बकरे असतात त्यांच्यात मी एक आहे, आणि त्या बकऱ्यांमध्ये धक्काबुक्की चालते, पण कळपाच्या बाहेर गेले की कुत्रे भुंकतात, त्यांना घाबरून कळपात परत यायचं असतं, नाही तर मालकाची लाठी पाठीवर वाजते. हे एवढं जीवन त्याला माहीत होतं. मग तो कळप जंगलात गेला, तिथे एक खराच वाघ आला, जंगलात वाढलेला. शिकारी करता आला, पण ते पाहून शिकार विसरला की अरे हे बकऱ्यांबरोबर एक वाघ आहे, चांगला मोठा आहे, तरुण झाला होतो, आणि बकऱ्या त्याला धक्के मारून बाहेर काढतात, कुत्र्यांच्या भुंकड्यांनी तो पुन्हा कळपात परत येतो. ही काय भानगड आहे? मग त्यांनी त्याला हाक मारत चाल केली तिकडे, म्हणजे गर्जना करून. तर बकऱ्या पळायला तर हाही पळायला लागला. त्यांनी झडप मारून त्यालाच पकडलं. तर तो थरथर कापायला लागला, अहो मला सोडून द्या, पुन्हा तुमच्या जंगलात येणार नाही, या बकऱ्यांच्या नादाने आलो, मला काही माहीत नव्हतं वगैरे वगैरे. तेव्हा त्या वाघाच्या लक्षात आलं की याला माहीत नाही हा कोण आहे. मग त्याला ओढत ओढत तो तलावाच्या काठी घेऊन गेला आणि प्रतिबिंब दाखवलं, सांग तू माझ्याशी मिळतो की त्या बकऱ्यांसारखं तुझं रूप आहे? त्यांनी पाहिलं, म्हणून का हो मी तुमच्यासारखा दिसतो, तर मी वाघ आहे का? मग मग गर्जना करून पहा, वा-, वाघ आहे आणि गर्जनाही करता येत नाही तर कसला कामाचा. त्यांनी गर्जना करून पाहिली, ती आली, कारण तो वाघ होता. त्यानंतर त्या कुत्र्यांनी, धनगरांनी, त्या मेंढ्यांनी त्या जंगलात पाऊल टाकलं नाही, कारण त्यांना माहिती होतं, आता इथे जो वाघ आहे त्याला माहित आहे की तो वाघ आहे. असं स्वगौरव, त्याच्या आधारावर उन्नती होते. तो स्वगौरव प्राप्त करून देणे, स्वपरंपरा सांगणे, आणि ती, ती परंपरा तपशिलाने वेगवेगळी असते, परंतु मुळात शाश्वत आहे आणि ती सगळ्यांची एक आहे, सगळ्या मानवजातीची एक आहे. धर्म जरी त्याला आज आपण हिंदू धर्म म्हणत असलो तरी हे फार ना-, नंतरचं नाव आहे. त्याचं जेव्हा शास्त्र लिहिलं गेलं तेव्हा त्याला मानव धर्मशास्त्रच म्हटलेलं आहे, कारण आपल्याला काही दुसरा धर्म वगैरे नकोच होता, आपण सगळ्यांना एक मानतो. आपल्याला हे फार पूर्वी कळलेलं आहे की हरी सर्वत्र भरला आहे, विश्वरूपच झालेला आहे, सगळीकडे पावित्र्य आणि चेतनाच आहे, ती एकच आहे. हे आपल्याला माहीत असल्यामुळे आपण सगळ्यांसाठी विचार केला, सगळ्यांसाठी जे केलं तेच आहे, त्याची आज विश्वाला जरूर आहे. आणि म्हणून या कुलसंमेलनाचा विचार तुम्ही असाही करा त्याच्याच करता कुळसंमेलन असावं असं एकूण पाहून मला वाटतं. खूप परिश्रम केले, चांगला कार्यक्रम आयोजित केला. हा इतर कुलांनी सुद्धा अनुकरण करायचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं.